सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक तीनशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सव्वीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक पाचशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक सातशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार छप्पन रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक पाच हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये.